जय गजानन मंडळी. आज 1 मे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. तर आता महाराष्ट्रात तुमच्या असं काय आहे आणि काय आहे महाराष्ट्र? अरे, महाराष्ट्र म्हणजे काय? भारतामध्ये सगळ्यात श्रीमंत असं राष्ट्र म्हणजे आपला महाराष्ट्र. महाराष्ट्राने आपल्याला काय काय दिलं? महाराष्ट्राने आपल्याला शिवाजी महाराज दिले, लता मंगेशकर सारखे गायक दिलेत, त्यानंतर सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा यांसारखे क्रिकेटर आपल्या महाराष्ट्रातले आहेत. पुन्हा 80% आंबे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे, त्यानंतर 85% स्ट्रॉबेरी सातारा आणि महाबळेश्वरची, 40% संत्री अमरावती आणि नागपूरची, 80% द्राक्ष नाशिक आणि सांगलीची ही आपल्या महाराष्ट्रातून पुरवली जातात. आणि 76 वर्षांपूर्वी जो कायदा रचला गेला होता की काम फक्त 8 तास बंधनकारक, हा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. मी अंबानगरी अमरावतीची लेक आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे आजोळ असलेल्या फलटणची सून तुम्हा सर्वांना देते महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.